महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
144व्या धम्मध्वज दिनानिमित्त नांदेड येथे भव्य कार्यक्रम संपन्न. पूज्य भदंत पय्याबोधी थेरो श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली 144व्या धम्मध्वज दिनानिमित्त खुरगाव नांदुसा येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नांदेड महाधम्मध्वज पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीचे सर्व नेते उपस्थित होते. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. धम्मध्वज पदयात्रेमध्ये 144 फुटाचा पंचरंगी ध्वजाची खुरगाव नांदुसा येथून डॉक्टर बाबासाहेब स्मारक नांदेड येथपर्यंत ढोल ताशाच्या गजरामध्ये लेझिम खेळत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 8 जानेवारी म्हणजे ध्वज दिन प्रत्येक नागरिकांमध्ये माहिती झालेला आहे. या धम्मध्वज रॅलीमध्ये हजारो उपासक उपासिका सहभागी झाल्या होत्या.
ध्वजा दिनानिमित्त खुरगाव येथून भदंत पय्याबोधी महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली महाध्वज पदयात्रेचं या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि या पदयात्रेमध्ये हजारो उपासक उपासिका सहभागी झाल्यात. काय सांगणार भंतेजी या?
1880मध्ये बौद्ध धर्माचं एक प्रतीक असावं, एक ध्वज असावा म्हणून श्रीलंका या राष्ट्रामध्ये 1880ला एक बौद्ध विद्वानांची, बौद्ध भिक्षूंची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सर्वानुमते असं ठरवण्यात आलं की पंचरंगी धम्मध्वज हा बौद्धांचं प्रतीक असावं आणि बुद्धाच्या म्हणजे शरीर अवशेषावरून, शरीरातील धातूवरून त्या पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती झालेली आहे. आणि त्यामुळं म्हणजे हा म्हणजे पाली भाषेमध्ये धम्मध्वज एक गाथा सुद्धा आहे. जगाच्या समोर पंचरंगी धम्मध्वजाचा इतिहास सुद्धा यावा आणि भारतातील सर्वच म्हणजे बौद्धांसहित इतरही सर्वांना पंचरंगी धम्मध्वज काय आहे याविषयी इतिहास कळावा आणि त्या अनुषंगाने म्हणजे या ठिकाणावर महाधम्मध्वज 144 फुटाचा, 144 वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून 144 फुटाचा महाधम्मध्वज घेऊन ही महापद यात्रा श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खोरगाव पासून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत जाणार आहे. हा एक मुख्य उद्देश आहे. जगाला भगवान बुद्धाने शांतीचा संदेश दिलेला आहे आणि जगातील लोकांनी म्हणजे बुद्धाचा सदाचाराची जी शिकवण आहे, बुद्धांचा जो उपदेश आहे हे अंगीकारला पाहिजे. त्यामुळं पंचरंगी धम्मध्वज हा सुद्धा एक माणसांना, मानवजातीला दिशादर्शक राहणारं बौद्ध धर्माचं एक प्रतीक आहे. त्यामुळं हा महाधम्मध्वज घेऊन ही महापदयात्रा निघालेली आहे.
धन्यवाद. बघितलं या ठिकाणी 144 फुटाचा महाध्वज, पंचरंगी ध्वज हा या ध्वजाची महारॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आणि या रॅलीची सुरुवात खुरगाव नांदुरसा येथून नांदेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी या रॅलीचं समाप्त होणार आहे. आणि या रॅलीमध्ये हजारो उपासक उपासिका पांढरे वस्त्र परिधान करून यामध्ये सामील झालेले आहेत. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.